अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनचा खास हस्तक DK रावला पोलिसांनी अटक केली आहे. खंडणीच्या गुन्ह्यात त्याला पुन्हा अटक झाली आहे. एका हॉटेल व्यावसायिकाला खंडणीसाठी धमकावल्याच्या आरोपात त्याला अटक करण्यात आली आहे. 2.5 कोटीची खंडणी मागितल्याच्या आरोपाखाली त्याला अटक करण्यात आली असून मुंबई गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकानं ही कारवाई केली आहे. लखनौ ते मुंबई धावणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसला जळगावातील पाचोरा तालुक्यातील परधाडे स्थानकाजवळ सायंकाळी मोठा अपघात झाला. या प्रकरणात 10हून अधिक जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यातील 4 जणांची प्रकृती नाजूक आहे. जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितलं की 4 मृतदेह जळगावच्या दिशेनं नेले आहेत, तर 4 मृतदेह पाचोऱ्याच्या दिशेनं नेले आहेत. जखमींना पाचोरा ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता काहींना वृंदावन या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मृतदेहांची ओळख पटविण्याचं काम सध्या सुरू आहे. गेल्यावेळी राज्यातील जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या टोमॅटोला सोन्यासारखा भाव मिळाला होता. अनेक शेतकऱ्यांनी लाखो रुपये कमावले, पण यंदा टोमॅटोला कवडी मोलही भाव मिळत नसल्यानं शेतकरी चिंतेत सापडलाय. दुसरीकडे अनेक जिल्ह्यातील कापसाला योग्य भाव मिळत नसल्यानं देखील शेतकरी चिंतेत आहे. चांगला भाव मिळण्याच्या अपेक्षेनं कापसाला घरात ठेवला. हा कापूस आता काळवंडत असल्यानं शेतकऱ्यांच्या जीवाला घोर लागलाय. शेतकऱ्यांनी सरकारला योग्य मदत करण्याची मागणी देखील केली आहे. जळगावमध्ये झालेला अपघात अतिशय भीषण होता. मृतांच्या नातेवाईकांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. मुख्यमंत्र्यांनी शासनातर्फे मदत जाहीर केल्याचं यावेळी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले.
नाही, आत्ता जी बातमी पाहिली मी आपल्या माध्यमातून की जळगावचा अपघात जो झाला आहे तो अतिशय भीषण होता आणि खरं म्हणजे कोणीतरी अफवा पसरवली की त्या गाडीला आग लागली म्हणून आणि प्रवाशांनी त्यातून उड्या मारल्या आणि समोर येणाऱ्या गाडीच्या बरोबर गाडीमध्ये ते त्याच्या येणाऱ्या गाडीखाली गेलेत काही लोक. ही दुःखद घटना आहे. खरं मी मृतांच्या नातेवाईकांच्या आम्ही सगळे दुःखात सहभागी आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आता शासनाच्या वतीने काही मदत जाहीर केली, पण दुर्दैवी अपघात होता.
साहेब, धनंजय मुंडे यांचे राजीनाम्याची मागणी होत आहे. अशात सरकार धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेत नाहीये, सरकारमध्येच त्यांना ठेवत आहे. याचे सरकारवर कशा पद्धतीचे रिॲक्शन्स येणाऱ्या काळात उमटू शकतील?
आता मला वाटतं की स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी SITची स्थापना केली. काही लोकांमुळे काही SITच्या सदस्यांबद्दल आक्षेप होता, त्यानिमित्त ते माणसं दुसरे अधिकारी नेमले गेलेत. विधितज्ञ माननीय उज्ज्वल निकम साहेबांना नेमलं गेलेलं आहे. आता तो चौकशीचा भाग असतो. कोणी राजीनामा मागणी केली, शेवटी त्याच्या जी काही प्रक्रिया करावी लागते, चौकशी करणं वगैरे करणं, त्यातूनच मला वाटतं जे सत्य ते बाहेर येईल ना. आणि त्यामुळं
मोर्चे सुरू आहेत, त्यांच्या जवळचे लोक आहेत, त्यांच्यावरती 302 सगळ्या मोका वगैरे दाखल आहेत, तरीही राजीनामा घेत नाहीत. म्हणजे सरकारच्या याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण इमेजवरती.
अजितदादाही त्यांना पाठराखण करताना पाहायला मिळत आहे.
असं आहे की मी म्हटल्याप्रमाणे SITचा एकदा रिपोर्ट येऊ द्या, चौकशी सुरू आहे. जे आरोपी त्या काही आरोपींना अटकही झालेली आहे, एक कोणतरी आरोपी फरार आहे, ते फरार घोषित केलेला आहे. मला वाटतं सरकार आपल्या पद्धतीने आपल्या परीने कारवाई करत आहे ना. मला वाटतं SITच्या चौकशी अहवालाची आपण वाट पाहण्याची गरज आहे, असं माझं मत आहे.
पालकमंत्री पदाबाबतही चांगली घुसखुस पाहायला मिळत आहे. बहुमत असताना सुद्धा सरकारमध्ये असं.
कसं आहे की स्वाभाविकपणे बहुमत मिळाल्यामुळे आता लोकांच्या अपेक्षाही मंत्र्यांच्या असणं स्वाभाविक आहे. ही काही राजकारणाची एक स्वाभाविक प्रक्रिया असते की ज्यामध्ये प्रत्येकाला वाटतं मी पालकमंत्री ह्या जिल्ह्यात झालो पाहिजे, त्या जिल्ह्यात झालो पाहिजे. पण मला वाटतं तिन्ही नेते आमचे माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय सक्षम आहेत, ते योग्य निर्णय करतील ना.
बच्चू कडू म्हणाले की शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे भाजपमध्ये एकत्र.
हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे ना, बच्चू कडूंना केव्हा येणार आहेत ते,
उद्या 23 तारखेला काही स्फोट होणार आहे असं म्हणले होते तो शिवसेनेचे नेते पक्ष.
कोण म्हणून म्हटलं नाही, मला कल्पना नाही. मी असे स्फोट वगैरे माझा काही त्याच्यावर माझा विश्वास नाही.
खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याच्या जामीन अर्जावर आज केस न्यायालयात सुनावणी होती. मात्र या दाखल अर्जावर कोणतीही सुनावणी होण्यापूर्वीच कराडच्या वकिलांनी हा जामीन अर्ज मागे घेतलाय. हा अर्ज मागे घेतला असून काही दिवसात पुन्हा अर्ज दाखल करण्यात येणार असल्याचं ते म्हणाले.
आज जी होती एक्स्टॉर्शनची जी केस होती CR number 638/2024, ज्यामध्ये 308(2) ते 3(5) हे जे गुन्हे होते वाल्मिक कराड यांच्यावर, त्यांनी जामीन अर्ज दिला होता. तो जामीन अर्ज त्यांनी आज विड्रॉल केलेला आहे, म्हणजे काढून घेतलेला आहे तो जामीन अर्ज, त्याच्यामुळं सुनावणी झालेली नाही.
काय नेमकं कारण आहे सगळे?
नाही, विड्रॉल करून घेतलं त्यांनी की आम्ही आज रोजी हे जी बेल पिटिशन आहे ते विड्रॉल करून घेऊ आणि काही दिवसांनी दाखल करू, एवढं फक्त त्यांनी विड्रॉल प्रोसेस दाखल केलेली आहे.
शिवसेना प्रमुख आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मराठवाडा सांस्कृतिक मैदानावर मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली. शिवसैनिक व वॉकिंग ग्रुप सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं हा जयंती उत्सव साजरा करण्यात आला. त्याचबरोबर सुभाषचंद्र बोस यांना देखील त्यांच्या जयंती निमित्तानं अभिवादन करण्यात आलं. यावेळी बाळासाहेबांच्या जयघोषानं परिसर दणाणून गेला.
शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती. पूर्ण देशामध्ये ही जयंती आज साजरी होते. असा नेता होणे नाही. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आज आम्ही सांस्कृतिक मंडळ या मैदानात साजरी करत आहोत. या ठिकाणी प्रितेश बंटी जयस्वाल, सुधीर घाडगे, कृष्णा भोसले, अण्णा आमचे प्रमुख अतिथी प्रकाश आयरकर, अखिलजी, किशोरजी, त्याच्यानंतर सर्व या ठिकाणी चावडाजी आहेत, राजा बाजार आमचे कुलकर्णी आहेत, सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व शिवसैनिक, सर्व इथले सर्व नागरिक, कारण की 88 वॉकिंग ग्रुप आहे हा सकाळचा, रोज सकाळचा वॉकिंग ग्रुप. सांस्कृतिक मंडळवर साहेबांची सभा, हे सांस्कृतिक मंडळ, हे मैदान आजपर्यंत त्यांनी गाजवलेलं हे मैदान कोणत्याही दुसऱ्या नेत्याने गाजवलं नाही, म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि हे असं हे मैदान, या मैदानात ही जयंती आम्ही साजरी करतोय. त्याचबरोबर सुभाषचंद्रजी बोस यांची आज जयंती, त्यांचाही आम्ही या ठिकाणी जयंती साजरी करतोय. तर असे हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असे नेता होणे नाही का म्हणालो की 18 पगड जाती 12 बलुतेदार, जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सगळ्यांना संधी मिळायची, सगळ्यांना पुढे हे शिवाजी महाराज हे करायचे, सगळ्यांना घेऊन चालायचे, तसं शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, महानगरपालिका असेल, आमदार असेल, खासदार असेल, 18 पगड जातीच्या लोकांना संधी बाळासाहेब ठाकरेंनी दिली. हे बाळासाहेब ठाकरे, असे बाळासाहेब ठाकरे होणे नाही म्हणून आज आम्ही सर्वजण बाळासाहेब ठाकरेंना आणि सुभाषचंद्रजी बोस यांना आज आम्ही जयंती साजरी करत आहोत आणि त्यांना अभिवादन करतोय त्यांच्याविषयी या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली वाहतो. हीच माझी भावना या ठिकाणी माझ्या परिवाराच्या वतीने, आमच्या सगळ्या वॉकिंग ग्रुप आणि सर्व शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी.
शक्तीपीठ महामार्गाला नांदेड जिल्ह्यासह कोल्हापूर जिल्ह्यात देखील विरोध होतोय. यावर हे सरकार समन्वयातून मार्ग काढेल, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची प्रतिक्रिया.
नाही, मला खरं कल्पना नाही त्याची, म्हणजे
बरं, आज आपण नांदेड दौऱ्यावरती आहात, पदाधिकाऱ्यांशी कार्यकर्त्यांशी संवाद साधला, काय सांगाल?
नाही कार्यकर्ते भेटले मला. शेवटी काही काही जे जलसंपदा संदर्भात काही प्रकल्प आहेत, काही कामं सुरू आहेत, त्याला लवकर चालना द्यावी अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे. निश्चितच आता ह्या वर्षाच्या आमच्यामध्ये राज्य सरकारची भूमिकाच आहे आणि माननीय मुख्यमंत्री मोदयांनी महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचं जे पाऊल उचलले, आपण ह्या सगळ्या प्रकल्पांना गती देण्याचा आपण आता निर्णय केलेला आहे.
भोकर मतदारसंघामध्ये जमीन अधिग्रहण केली तळ्यासाठी, पण त्या शेतकऱ्यांना अद्याप मोबदला मिळाला नाही. त्यामुळे तत्कालीन पालकमंत्री गिरीश महाजन यांची शेतकऱ्यांनी भेट घेण्यासाठी गेले असता अशोक चव्हाणांनी दडपशाही करून त्या ठिकाणी त्यांना कोंबून ठेवण्याचा प्रयत्न केला.
हे मला खरंच कल्पना नाही, म्हणजे तो प्रश्न का, कारण त्यावेळी मला वाटतं गिरीशभाऊ पालकमंत्री होते नांदेड जिल्ह्याचे. मला जर ते निवेदन जर मिळालं तर मी निश्चित लक्ष घालेल मी.
बरं, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात पक्षाचे वरिष्ठ काही अशोक चव्हाणांनी नांदेडमध्ये स्वबळाचा नारा दिला.
नाही, असं आहे की कोणी काय मत व्यक्त करतं, माननीय अशोकराव चव्हाण साहेब ज्येष्ठ नेते आहेत, तर त्यांनी आता शेवटी काही भूमिका मांडलेली आहे. पण अंतिमतः निर्णय राज्य पातळीवर जो होणार आहे आणि शक्यतो मागेच माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की राज्यामध्ये येणाऱ्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या महायुती म्हणून लढवायच्या आहेत. आता प्रत्येक कोणाचं काही वेगळं मत असेल तर मला माहीत नाही.
एकनाथ शिंदे या सरकारवरती नाराज आहेत म्हणून ते गावी गेलेत अशा सध्या चर्चा आहे.
नाही, असं आहे की ह्या कोणतरी वावड्या उठवतं, ते काही नाराज नाही आहेत, ते ताकदीनं महायुती सरकारमध्ये काम करतायत, ते ज्येष्ठ नेते आहेत आणि मला वाटतं राज्यामध्ये महायुतीचं सरकार येण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होतच ना.
शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केला आहे, काय सांगा?
नाही, मला खरं कल्पना नाही आहे, तर शक्तिपीठाची फार वर दिवसापासून आपण चर्चा ऐकतो आणि आता मग काही ठिकाणी शेतकऱ्यांची मागणी की ते झालं पाहिजे, काही ठिकाणी त्याला विरोध आहे, कोल्हापूर जिल्ह्यात त्याचा विरोध काही होतो आहे, समन्वयानं मार्ग काढता येईल ना.
महिला व बाल विकास मंत्रालयाच्या बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमास 10 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल महिला व बाल विकास विभाग धुळे तसेच जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आज सकाळी संतोषी माता चौक येथे स्वाक्षरी मोहीम व रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे उपस्थित होते.
आजपासून पुढच्या 6 आठवड्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्याचे केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे निर्देश आहेत. त्याच्या अनुषंगाने आज आम्ही त्या प्रवास रॅलीला त्या ठिकाणी सुरुवात केली आणि या 6 आठवड्यामध्येच वेगवेगळ्या पद्धतीनं बेटी बचाव बेटी पढावच्या अनुषंगाने जे काही विविध कार्यक्रम आहेत, त्यामध्ये मुळात PCPNDTच्या अनुषंगाने गर्भ लिंग निदान याच्या अनुषंगाने आणि आपला सेक्स रेशो आणि सेक्स रेशो अतिशय चांगला व्हावा आणि आपल्या जिल्ह्यामधल्या महिलांच्या मुलींच्या पर्यंत, त्यांच्या कुटुंबियांच्या पर्यंत, त्यांच्या आईवडिलांच्या पर्यंत हा मेसेज जावा, त्याच्या अनुषंगाने या 6 आठवड्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा स्तरावरती, ग्राम पातळीपर्यंत, ग्रामपंचायत स्तरापासून ते जिल्हा स्तरापर्यंत सगळ्या ठिकाणी जे कार्यक्रम आजपासून सुरुवात झालेली आहे. त्यातील एक हप्ता आहे जसा 8 मार्च त्या आपल्या जागतिक महिला दिनाच्या निमित्त दिवशी होणार आहेत. या कालावधीमध्ये ज्या ज्या शासनाने, ज्या ज्या ऑफिसर्सनी किंवा ज्या ज्या महिलांनी अतिशय चांगलं काम केलं त्यांचा प्रोत्साहन त्यांना सत्कार देखील त्यांचा करण्यात येणार आहे. आणि खऱ्या अर्थानं महिलांचं जे काही सशक्तीकरण आहे त्याच्यासाठी हा उपक्रम अतिशय प्रेरणादायी ठरणार आहे. या निमित्तानं मी सर्व जिल्ह्यातील महिलांना, मुलींना आणि महिलांना असाच फक्त संदेश देऊ इच्छितो की आपण जागृत व्हा, आपण शिक्षण घ्या आणि स्वतःला आणि देशाला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करा.